नमस्कार. धार्मिकदृष्ट्या आषाढ दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्यानंतर त्याचे निश्चितच आपल्याला फळ मिळते. घरातील सर्व दारिद्र्यता दूर होते, इडापिडा दूर होते, तुम्हाला नजरदोष कुठला लागला असेल तो देखील दूर होतो. त्यामुळे तुम्ही या पवित्र दिवशी काही महत्त्वाचे साधे सोपे आणि घरगुतीच उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला याचे निश्चितच फळ मिळेल. त्यामुळेच मी अत्यंत साधा सोपा असा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुरुवारी आषाढ दीप अमावस्या घरात या 2 ठिकाणी ठेवा दही भात, घरातील नजरदोष दूर होईल, करणीबाधा असेल तर ती देखील दूर होईल, तुमच्या घरामध्ये आजारपण सतत असेल तर ते देखील संपेल. तर हा दही भात आपल्याला कुठे ठेवायचा आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देता येत नाही, यामध्ये तितकासा वेळ नसतो. त्यामुळे यथासांग आणि संपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलच्या नावाखाली त्रिकोण दिलेला आहे, त्यावर क्लिक करून संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता.